तर बघा आता इथे मी वळते आहे अळीवाचे लाडू. तर हे अतिशय उष्ण आणि थंडीमध्ये खाणारे हे लाडू आहे. तर बघा आता हे लाडू घरातल्या प्रत्येक व्यक्तीने हा एक लाडू तरी रोज खायलाच पाहिजे आणि अतिशय उबदार असे लाडू आहे. तर शरीराला हे उबदारपणा देतात म्हणून हे थंडीमध्ये हे लाडू खास करून बनवतात आणि अतिशय कमी खर्चामध्ये हे लाडू बनतात. तर बघा आता ड्रायफ्रूटचे लाडू जर म्हटले तर त्याला खूप खर्च येतो आणि हे फक्त तीन ते चार साहित्यामध्ये हे लाडू बनतात. तर बघा आता आपले ह्या पन्नास ग्रॅम अळीवामध्ये आपले हे एवढे लाडू इथे तयार झालेले आहे. तर आता तुम्हाला मी आतून दाखवते आपल्या ह्या लाडूचं टेक्स्चर पहा किती छान आहे, अतिशय सॉफ्ट आणि खूप छान टेक्स्चर याचं आलेलं आहे. तर मग चला बघूया आपण आता हे लाडू मी कसे बनवले ते. तर बघा आता इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि ते आपलं पॅन चांगलं गरम झालेलं आहे. तर आता यात टाकायचे आपल्याला पन्नास ग्रॅम अळीव. तर बघा आता मी हे कमी क्वांटिटीमध्ये अळूचे लाडू बनवते आहे. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर तुम्ही याचं प्रमाण वाढवू शकतात. आणि आता आपल्याला ही थोडी तळतळायला लागेल इथपर्यंत आपल्याला ही अळू भाजायची आहे आणि हिचा छान वाससुद्धा येतो आणि थोडीशी तळतळ करायला लागते ते म्हणजे मग आपण ओळखायचं की हे आपली अळू इथे छान भाजली गेलेली आहे. तर बघा आता ही कच्ची अळूसुद्धा टाकतात लाडूमध्ये, पण ही अळू कच्ची टाकली तर तिच्यामध्ये जास्त चिकटपणा तयार होतो आणि ही जर आपण भाजून घेतली थोडा वेळ तर ही चिकटपणा कमी सोडते मग, त्यामुळे ही अळू आपल्याला नेहमी भाजूनच घ्यायची आणि ती टेस्ट पण खूप छान लागते. म्हणून ही अळू आपल्याला लाडू करताना केव्हाही एक पाच ते दहा मिनटं ही भाजून घ्यायची. बघा आता आपली तिची क्वांटिटी पण कमी झालेली आहे आणि तिचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. तर आपलं ही अळू आता इथे छान अशी भाजून झालेली आहे आणि तिचा वास पण खूप छान येतो हे घरामध्ये. तर बघा इथे दाखवते मी तुम्हाला, कलर पहा किती चेंज झालेला आहे तिचा. तर आता या स्टेपला आपल्याला ही अळू एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. तर मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि आता हे अळू मी इथे काढून घेते आहे एका छोट्या भांड्यामध्ये. तर बघा आता इथे एका भांड्यामध्ये मी ती अळीव काढून घेतलेली आहे आणि इथे घेतलेलं आहे एक वाटी नारळाचं पाणी. तर बघा आपलं जे नारळ असतं आपण गणपतीजवळ वगैरे फोडतो तर ते नारळ घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यातलं पाणी आपल्याला इथे काढायचं आणि त्या पाण्यात ही आपल्याला अर्धा तास भिजत घालायची. आता बघा आपण जे नारळाचं पाणी घेतलेलं होतं तर ते नारळ मी इथे खोवून घेतलेलं आहे. तर जेवढं आपण अळीव घेतलेली आहे तर तेवढं भांडं मोजून आपल्याला हे खोबरंसुद्धा किसलेलं घ्यायचं आहे आणि एक चमचा तूप टाकून आपल्याला हे खोबरं इथे भाजून घ्यायचं आहे. आणि बघा आता हे खोबरं भाजायचं कसं, तर बघा आता असं आपल्या हाताला लागल्यानंतर त्याला असं तेल सुटतं तर आपण हे ओळखायचं की आपलं हे खोबरं भाजलं गेलेलं आहे. आणि हे जर छान नाही भाजलं गेलं तर आपले हे अळीवाचे लाडू खराब होतात. यातलं जे पाणी आहे तर हे पाण्याचा अंश आपला यातला इथे कमी व्हायला पाहिजे, म्हणजे हे अळीवाचे लाडू आपले चांगले राहतात. आणि बघा आता यात आपण भिजत घातलेली अळीव टाकतो आहे, तर हे पूर्ण आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं आहे.
आणि जेवढे आपण खोबरं घेतलेलं आहे, अळीव घेतलेले आहे, तर तेवढंच आपल्याला इथे गूळसुद्धा घ्यायचा आहे. तर आपण एक वाटी किंवा असं भांडं जर असेल घरामध्ये आपल्या तर तेच माप आपण घ्यायचं आणि त्या मापाप्रमाणे आपण हे सर्व समान समान घ्यायचं आपल्याला. तर बघा आता इथे गूळसुद्धा मी टाकून घेतलेला आहे आणि हे सर्व आपल्याला इथे आता एकजीव करायचं आहे. तर बघा आता हे सर्व एकजीव झाल्यामुळे त्याला असा ओलसरपणा आलेला आहे. आणि बघा आता हे अळीवाचे लाडू थंडीमध्ये अशासाठी करतात की आपल्या शरीरात हे उबदारपणा पण देतात आणि त्यात कॅल्शियम, आयरन, हिमोग्लोबिन पण खूप असतं. आणि विशेष म्हणजे केस गळती जर असेल तर त्या व्यक्तीने हे अळीवाचे लाडू रोज खायला पाहिजे. आणि बघा ज्या बाळंतीण बाया झालेल्या असतात, ज्यांची डिलिव्हरी झालेली असते, तर त्या बायांसाठी तर हे अतिशय छान असं वरदान आहे. तर कंबरदुखीचा त्रास पण याच्यापासून खूप कमी होतो आणि म्हणूनच थंडीमध्ये हे लाडू जास्त केले जातात. तर बघा आता हे लाडू अतिशय उपयुक्त आणि असे पौष्टिक लाडू हे आहेत आणि अजिबात कडू लागत नाही. या माझ्या पद्धतीप्रमाणे जर तुम्ही लाडू बनवले तर ते अजिबात कडू लागत नाही आणि मी दरवर्षी याच प्रकारे हे लाडू बनवत असते. तर बघा आता हा गूळ पण आपला बराच इथे मेल्ट झालेला आहे. तर हे बराच वेळ आपल्याला इथे हलवावं लागतं, कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिट आपल्याला लागतात याला. आणि पहा आता याची क्वांटिटी पण कमी झालेली आहे आणि सर्व असं हे एकजीव झालेलं आहे. तर आता हे जे पातळ मिश्रण आपल्याला दिसत आहे तर हे आता आपल्याला ड्राय करायचं आहे. हे ड्राय झालं म्हणजे आपले लाडू छान वळतील. तर बघा आता किती याचा ओलसरपणा कमी झालेला आहे. आणि आता आपण हे पॅन आहे हे थोडा वेळ बाजूला ठेवणार आहोत. आणि बघा आता इथे माझ्याकडे एक छोटं पॅन आहे, तर यामध्ये आपल्याला थोडा डिंक तळून घ्यायचा आहे. तर एक चमचा मी इथे तूप टाकणार आहे. तर त्या तुपामध्ये आपल्याला डिंक आणि थोडे काजू आणि बदाम एवढेच मी घेतलेले आहे. तर तेवढंच आपल्याला इथे या तुपामध्ये तळून घ्यायचं आहे. तर बघा आता आपण अळीवाचे लाडू जर खातो आहे तर आपल्याला कंबरदुखीसाठी डिंकसुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. आणि हिवाळ्यामध्ये जेवढं तुम्ही ड्रायफ्रूट्स खाल तर तेवढी एनर्जी आपल्याला ही वर्षभर आपली टिकून राहते. तर हे असे लाडू पण मी माझी व्हिडिओ आहे चॅनलवरती या लाडूची पण, आणि खजूरचे लाडू मी बनवलेले आहे, तर त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर ते लाडू तुम्ही बघा. तर वर्षभर आपली एनर्जी त्या लाडूमुळे टिकून राहते, आपण हे सर्व ड्रायफ्रूट्स खातो म्हणून. तर बघा आता डिंकसुद्धा आपला छान इथे फ्राय झालेला आहे. तर यातच आपल्याला आता साईडला थोडे काजू बदाम मी कापून घेतलेले आहे, तर ते आपण इथे टाकून घेऊ. तर बघा आता हे पूर्ण फ्राय व्हायलाच पाहिजे असं काही नाही, जेव्हा आपण ते मिश्रण शिजवतो तेव्हासुद्धा हे चांगले फ्राय होतात. तर तुम्हाला कळेलच, ते पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच तुम्हाला की ते छान असे फ्राय झालेले असतात. तर आता हे पूर्ण इथे असं एकजीव झाल्यानंतर हे आपल्याला हे जे डिंक आणि ड्रायफ्रूट्स आपण तळून घेतलेले आहे तर हे आपल्याला त्या मिश्रणामध्ये टाकायचे आहे सर्व.
तर आता आपण बाजूला जे पॅन ठेवलेलं आहे तर त्यात हे सर्व टाकून घेणार आहे. आणि हे टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटं हे पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आहे. कारण हे बघा त्याला अजून पाणी सुटलेलं आहे, ते एकदम ड्राय असं झालेलं नाही आहे आपलं जे मिश्रण आहे ते लाडूचं. बघा तर हे पातळच आहे, पण हे कोरडं होईल तोपर्यंत आपल्याला इथे याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघा आता पंधरा मिनिट झालेले आहे आणि आपले हे लाडू वळतील का नाही तर आपण ते बघूया. आता हे मिश्रण थंड झालेलं आहे. तर बघा आता हे लाडू मी इथे तुम्हाला वळून दाखवते. तर हा असा गोळा झाला म्हणजे आपले लाडू हे तयार होणार आहेत असं आपण ओळखायचं. तर अतिशय छान असे सॉफ्ट आपले हे लाडू इथे दिसत आहे. आणि आता आपल्याला या स्टेपला गॅस बंद करायचा आहे. तर बघा आता हे पूर्ण पॅनपासून आपलं हे मिश्रण असं बाजूला होत आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण अतिशय छान झालेलं आहे इथे. तर आता आपल्याला टाकायचं आहे यात जायफळ. तर बघा खाली उतरवल्यानंतर आपल्याला यात जायफळ टाकायचं आहे. आणि हे जरा थोडं भांडं गरम आहे तर मी आता हे एका ताटामध्ये पूर्ण काढून घेणार आहे. आता बघा हे जरा गार होण्यासाठी मी एका ताटामध्ये याला ट्रान्सफर करते आहे. आणि आता आपल्याला वळायचे हे याचे लाडू. तर बघा एकदम गरम पण लाडू वळू नका आणि एकदम गार झाल्यावर पण ते कडक होऊन जातं, ते लाडू वळत नाही. तर असे कोमट आपलं जे मिश्रण राहील तेव्हाच आपल्याला याचे लाडू बनायचे आहे. तर पहा आता इथे मी हा एक लाडू बनवला आहे आणि तुम्हाला दाखवते किती छान आपला लाडू इथे झालेला आहे. तर बघा असे लाडू आपल्याला इथे हे पूर्ण वळून घ्यायचे आहे. तर फ्रेंड्स तुम्हाला ही माझी व्हिडिओ कशी वाटली मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही हे लाडू घरी बनवले आहे किंवा नाही ते पण मला कळवा. आणि असे हिवाळ्यामध्ये लाडूच्या रेसिपी ज्या आहे तर मी चॅनलवरती अपलोड केलेले आहे, तर त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तर एवढे लाडू आपले बनवून तयार झालेले आहे. तर बघा आता हे लाडू जास्त दिवस राहत नाही, तर हे आठ ते पंधरा दिवस असे लाडू राहतात. तर आणि पहा आता हे लाडूचं टेक्स्चर पहा मध्ये किती छान दिसत आहे. आणि तुम्हाला जर जास्त दिवस ठेवायचं असेल तर तुम्ही हे लाडू फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकतात. तर चला भेटूया आपण अशा पुढच्या व्हिडिओमध्ये.